नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण मस्तपैकी असे कॉर्नचे पकोडे बनवणार आहोत. कॉर्न तर सर्वांनाच आवडतात आणि खूप छान अशी चटपटीत आपण रेसिपी बनवणार आहोत. कॉर्नचे पकोडे बनवणार आहोत जे खायलासुद्धा छान असे चटपटीत लागतात आणि मुलं वगैरे सगळीच आवडीने खातील असे आहेत. आणि अगदी साधी सोपी रेसिपी आहे, जास्त वेळसुद्धा लागत नाही आपले पकोडे बनवायला, छान असे चटपटीत लागतात. तर आता कसे बनवायचे ते पाहूयात. तर त्यासाठी इथे मी उकडवून घेतलेले आहेत कॉर्न जे आपले आहेत ते उकडवून घेतलेत. उकडवताना त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं आहे, म्हणजे मीठ व्यवस्थित आपल्या कॉर्नला जे आहे ते आतून लागलं जातं, त्यामुळे उकडताना थोडंसं मीठ घालून घ्यायचं आणि छान असे थंड करून घ्यायचे उकडल्यानंतर. तर आता मी इथे बाउलमध्ये काढून घेतले. त्यानंतर इथे आलं लसूण पेस्ट घेतलेले आहे. मी आलं लसूण जे आहे ते ठेचून घेतलेलं आहे. आपण पकोडे हे जे करताना ठेचून घ्यायचं, त्याची छान टेस्ट येते, त्याला छान असा फ्लेवर येतो. त्यानंतर इथे बेसन घेतलेलं आहे, म्हणजे आपल्याला जसं बेसन लागेल त्या अंदाजाने घ्यायचं आहे. तर मी बेसन जे आहे ते माझ्या दोन पळी घेतलेलं आहे, म्हणजे कॉर्नच्या अंदाजाने दोन पळी घेतलेला आहे. त्याच्यानंतर त्याच पळीच्या मापाने आपल्याला त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. तर तांदळाचं पीठसुद्धा मी एक पळी घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये हळद, मसाले वगैरे घालून घ्यायचे. तर हळद घालून घेतलेली आहे, लाल तिखट घालून घेतलेलं आहे, त्याच्यानंतर धना जिरा पावडर घालून घेतलेली आहे. जर तुम्हाला मसाले वगैरे वापरायचे नसतील तर तुम्ही मिरची वगैरेसुद्धा वापरू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ घातलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. जर आपल्याला पिठाची गरज वाटलीच तरच घ्यायचं आहे, नाहीतर नाही घेतलं चालेल. म्हणजे आपले जे पकोडे आहेत ते व्यवस्थित जर सेट होत असतील तर पीठ नाही घेतलं तरीसुद्धा चालेल. तर आपल्याला पाणी जे आहे ना ते एकदम थोडंसं घालायचं आहे, म्हणजे आपलं जे बेसन वगैरे आपण घातलेलं आहे ते व्यवस्थित सेट झालं पाहिजे. तर इथे बघा मी तुम्हाला दाखवते कसं आपलं पकोडा बनवून. तर पाहिजे असेल तर हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं, कारण ते हाताला चिकटलं जातं, मग त्यामुळे थोडंसं किंचित असं पाणी लावून घ्यायचं आणि छान अशा हाताने चप्पट असे आपल्याला छोटे छोटे साईजचे पकोडे तयार करून घ्यायचे आहेत. मग ते तयार करताना तवा जो आहे ना तो आपला आधीच तापत ठेवायचा. आपण हे शॅलो फ्राय करणार आहोत, त्यामुळे तवा जो आहे तो मी आधीच तापत ठेवलेला होता आणि गरमसुद्धा झालेला आहे चांगला. तर आपण आता वरती तेल घालून घेऊ, तेल जे आहे ते व्यवस्थित पसरवून घेऊ सगळीकडे. त्यानंतर आपल्याला आता हे आपले जे पकोडे आहेत ते सगळीकडे व्यवस्थित लावून घ्यायचे आहेत. इथे आपण पकोडे बनवायला जास्त तेलाचा वापरसुद्धा करणार नाही आहोत, अगदी कमी तेलामध्ये आपले हे पकोडे तयार होतात आणि छान असे खायलासुद्धा चटपटीत लागतात. तर इथे बघा अशा पद्धतीने आपल्याला आपले पकोडे बनवून घ्यायचे आहेत मस्त असे पसरत. तर मी इथे पकोडे आपले घालून घेतलेले आहेत. त्यानंतर वरून आपल्याला थोडंसं तेल सोडून घ्यायचं आहे.
आणि सोडून घेतल्यानंतर आपल्याला त्यांना मीडियम गॅसवरती छान असं शेकवून घ्यायचं आहे. तर आता दोन मिनटं झालेले आहेत, आपण चेक करूया. बघा, आपल्याला त्यांना पलटी करून घ्यायचं, व्यवस्थित असं पलटी करून घ्यायचं. एका बाजूने छान असा त्यांना मस्त असा रंगसुद्धा आलेला आहे, छान असे ते क्रंचीसुद्धा झालेले आहेत एका बाजूने. तर अशा पद्धतीने आपले जे पकोडे आहेत ते मस्त असे शेकवायचे आहेत. तर एकदम आपल्याला हलक्या हाताने त्यांना शेकवायचं आहे, कारण आपण त्याच्यामध्ये जास्त बेसन वापरलेला नाही आहे, त्यामुळे ते तुटू शकतात. त्यामुळे एकदम हलक्या हाताने आपल्याला त्यांना पलटी करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी आपले सगळे पकोडे जे आहेत ते पलटी करून घेतलेत. पुन्हा वरून थोडंसं तेल सोडलेलं आहे आणि छान असं त्यांना दोन्ही बाजूने खरपूस असं शेकवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपले सगळे जे पकोडे आहेत ते करून घ्यायचे आहेत. म्हणजे मुलांना कधी वेगळा असा नाश्ता खावासा वाटला तर तुम्ही या पद्धतीने पकोडे देऊन बघा, मुलं फार आवडीने खातील. तर इथे बघा आपले हे पकोडे जे आहेत ते छान असे मस्त असं रंग आलेले आहे दोन्ही बाजूने. तर आपले पकोडे चांगले शेकले गेलेले आहेत. तर आपण आता हे काढून घेऊयात. तर अशा पद्धतीने आपले दुसरेसुद्धा पकोडे मी घालून घेतलेले आहेत. त्यांनासुद्धा वरून तेल सोडून दोन्ही बाजूने छान असं खरपूस शेकवून घ्यायचं आहे. तर आपले पकोडे आता जे सगळे आहेत ते तयार झालेले आहेत. तर आता इथे मी प्लेटमध्ये काढून घेते. तुम्हाला मी इथे बघा प्लेटमध्ये दाखवले. मस्त असे आपले गरम गरम पकोडे खूप भारी लागतात. सॉससोबत किंवा चटणीसोबत किंवा नुसतेसुद्धा खायला खूप छान लागतात आपले हे पकोडे. तुम्ही चटणीसोबत टेस्ट करून बघा, खूप भारी लागतात चटणीसोबत. रोज तोच तोच नाश्ता खाऊनसुद्धा कंटाळा येतो, म्हणून काहीतरी वेगळा असा नाश्ता जो सगळ्यांनाच आवडेल असा आणि छान असा चटपटीतसुद्धा लागतो. तर तुम्ही अशा पद्धतीने आपले हे कॉर्नचे पकोडे बनवून बघा. आता बाजारामध्ये सध्या कॉर्नसुद्धा आहेत आणि स्वस्तसुद्धा आहेत आणि जास्त काही वापरायची गरज नाही. जे घरी आपले साहित्य आहे त्याच साहित्यामध्ये अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये हे आपले पकोडे बनवता येतात आणि झटपट होतात, जास्त वेळसुद्धा लागत नाही. तर आपली ही आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.